हॅलो फ्रेंड्स, तर एकदम सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत खीर. तर इथे हा राशनचा तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर थोडंसं तूप टाकून तव्यावरती याला भाजून घेतलं. त्यानंतर कच्चंच आपल्याला जे आहे ते भाजलेले तांदूळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे भिजवत ठेवायचे आहे एक अर्धा तास. अर्ध्या तासानंतर याची खीर बनवायची. खूप टेस्टी खीर होते, मस्त होते. एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. तर अर्धा तास झालेला आहे. तर इथे खोबरंसुद्धा किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे काजू आणि बदाम जे आहे ते ठेसून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे आपलं हे पीठ जे आहे तांदळाचं ते भिजलेलं आहे. त्यानंतर खसखससुद्धा घेतलेली आहे. तर चला आता आपण खीर बनवूया. गॅसवरती कढाई ठेवून घेतली. यामध्ये आता तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर यामध्ये तर आता कढाई ठेवून घेतली. कढाईमध्ये तूप टाकून घ्यायचं. यामध्ये किसलेलं खोबरं आणि काजू बदाम जे ठेचलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर खसखससुद्धा यामध्येच टाकून घ्यायची. एकदा या पद्धतीने नक्की तुम्ही क-, बनवून बघा, खूप टेस्टी अशी खीर होते. च-, चपातीसोबतसुद्धा खूप छान लागते. नक्की बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने आहे, कमी साहित्यामध्ये. तर चला आता कढाई मस्त गरम झाली आहे. यामध्ये घरचं बनवलेलं तूप टाकून घ्यायचं आहे, दोन ते तीन चमचे. तर आता मी यामध्ये तूप टाकून घेतलं. त्यानंतर किसलेलं खोबरं आणि काजू बदाम जे ठेसून घेतलेलं होतं बारीक ते टाकून घ्यायचं आहे. तो किंवा तुम्ही अख्खेसुद्धा टाकू शकता काजू बदाम, पण इथे मी बारीक करून टाकलेलं आहे. खोबरंसुद्धा आपला यामध्येच टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं तळलं की यामध्ये आपला खसखस टाकून घ्यायची. खसखस ही सगळ्यात शेवटी टाकायची, कारण ती नाजूक असते, त्यामुळे लगेच तळल्या जाते, जळते लवकर. तर आता खोबरं आणि काजू बदाम प-, तळलेले आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये खसखस टाकून घ्यायची. जास्त लाल करायचं नाही, कारण लाल झालं तर जळतं ते, त्यामुळे आणि चवसुद्धा कडवट येते. तर रेसिपी जर आवडली तर नक्कीच एक लाईक करा. तर त्यानंतर जे तांदळाचं आपण पीठ करून घेतलं होतं भाज-, भाजलेल्या तांदळाचं, ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त ढवळून घ्यायचं. याला उकळी आली की मग यामध्ये आपण दूध टाकणार आहोत नंतर, साखर आणि दूध. आता सध्या पाणी टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदा खीर नक्की बनवून बघा, खरंच आवडेल सगळ्यांना. खूप टेस्टी मस्त होते चवीलासुद्धा. तर आता मी पाणी टाकून घेत आहे आणि जास्त घट्ट खीर जी असते ती चांगली लागत नाही, थोडीशी पातळ असेल तर चपातीसोबतसुद्धा खाल्ली जाते. तर आता बघू शकता इथे मी आता खीर मस्त अशी बनवून घेणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. तर आता यामध्ये आपला थोडीशी खसखस टाकून घेतलेली आहे. तर आता इलायची पावडर जी आहे ती सुद्धा टाकायची आहे, त्यामुळे खीरीची चव ही छान लागते. तर आता उकळी आलेली आहे याला. यामध्ये मी चार ते पाच वाट्या आहे छोट्या साखर टाकून घेणार आहे.
तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखरसुद्धा टाकू शकता. तर आता उकळी फुटली, यामध्ये साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. अगोदर इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. इलायची पावडर टाकल्यामुळे खिरीची किंवा इतर गोड पदार्थाची जी चव असते ती दुप्पट होत असते, त्यामुळे इलायची पावडर नक्की टाका तुम्हीसुद्धा. आणि एकदम सोप्या पद्धतीने खीर बनवून बघा. मी इथे राशनचा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचा कोणताही तांदूळ वापरू शकता. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे तांदळाच्या. तर आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे दूध. दुधामुळे खिरीची चव ही छान लागते. तर खूप मस्त असं अशी खीर तयार होते. तर ही गावाकडे बनवलेली आहे, मी जे माहेरी आलेले आहे. घरचंच दूध होतं सगळं, यामध्ये घरचंच आहे, नारळ खोबरं वगैरे जे सगळं घरचं आहे, तांदूळसुद्धा. तर म्हटलं चला ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करावी. तर आता दूध ता तापवायला ठेवलेलं आहे किंवा तुम्ही थंड दूधसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर मी ते तापून घेतलेलं आहे दूध, ते टाकून घेणार आहे. तर मस्त अशी उकळी फुटली. त्यानंतर आपली ही जी खीर आहे थोडा वेळ शिजली की नंतर घट्ट होते, जास्त घट्टसुद्धा करायची नाही. दूध टाकून घेतलं, मस्त ढवळून घेतलं. आता शिजवायला ठेवायचे आहे कमी गॅसवरती. तर बघू शकता दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे, मस्त झाली होती एकदम चवीला, चपातीसोबत खूप छान लागली. त्यानंतर कमी गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. फुल गॅस केला तर दूध आहे त्यामुळे उतू जाऊ शकतं ते. तर मस्त अशी उकळी फुटलेली होती, तर दूधसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता यालासुद्धा उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर कमी गॅसवरती आपली खीर जी आहे ती घट्ट होते, जास्त घट्ट नाही. तर बघू शकता किती सुंदर अशी खीर दिसत आहे, मस्त उकळी आलेली आहे. आणि पातळ जी खीर आहे चपातीसोबत नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी लागते, छान लागते मस्त चवीला. तर आता थोडा वेळ शिज शिजवली की खीर आपली फायनली तयार होणार आहे. तर बघू शकता किती छान अशी उकळी फुटलेली आहे खिरीला. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा इतरांसोबत, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं. गोड पदार्थामध्ये मीठ टाकल्यावर त्या पदार्थाची चव जी आहे ती पण छान होते. तर बघू शकता फायनली अशा प्रकारे आपली जी खीर आहे ती तयार झालेली आहे आणि आम्ही चपातीसोबत खाल्लेली होती, खूप मस्त लागली होती. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच शेअर करा, लाईक करा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तर मस्त अशी खीर आणि त्यासोबत चपाती आहे, भेंडी आहे.